काल झालेल्या ठाणे मुंब्रा रेल्वे अपघातातील मृत्युमुखी पडलेल्या मृतांच्या नातेवाईकांना तब्बल 5 लाख रुपये देण्याचं आवाहन सरकारकडनं करण्यात आलं आहे. त्याचबरोबर जखमींचे उपचाराची काळजी देखील सरकार घेणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आमचे प्रतिनिधी गणेश आता सध्या तिथे आहेत. गणेश, काय सांगाल एकंदरीत आजची परिस्थिती नेमकी तिथे काय आहे, काय सांगाल?
शुभम, पाहायला गेलं तर कालची जी घटना झाली आणि त्या घटना झाल्यानंतर खरोखरच अनेक जे काही राजकीय वर्तुळामधनं तुम्हाला प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या ते वेगवेगळ्या स्तरावरती होतं आणि त्यामध्ये नवीन असं काहीही नव्हतं.
हम्म, हम्म,
पण आज पाहायला गेलं तर जी खरी परिस्थिती आहे, काल तुम्ही पाहताय की रेल्वे मंत्र्यांनी घोषित केलं त्या ठिकाणी जे काही मृत्यू झालेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना 5 लाखाची मदत घोषित केली. ह्या सर्व केल्यानंतर सुद्धा आजची खरी परिस्थिती पाहायला गेलं तर जसं आपण काल पाहिलं की काही लोकांनी आपल्याला प्रतिक्रिया दिल्या होत्या की सकाळी 8च्या नंतर जे इथे परिस्थिती आहे 8-8:30च्या नंतर की या ठिकाणी ट्रेन थांबत नाही, ती आजही परिस्थिती तशीच पाहायला मिळाली.
हम्म, हम्म, हम्म,
आणि सकाळी पाहायला गेलं तर 8 वाजून 59 मिनिटांनी 59 मिनिटांनी या ठिकाणावरून एक AC train जात होती. AC local जात असताना पाहायला गेलं तर ते सरासरी 10 मिनिट एकाच जागेवरती थांबून होती, कारण ज्या पद्धतीची गर्दी पाहायला गेलं ती पूर्ण डबल गर्दी झाली होती आणि त्यामध्ये सुद्धा थोडासा बाचाबाचीचं प्रकरण झालं आणि त्या ठिकाणी हे काही जवान या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी नागरिकांना अक्षरशः त्या ट्रेनवरनं खाली उतरल्यानंतर ट्रेन थोडंसं मोकळी झाली आणि ते ट्रेन सोडवण्यात आली.
हम्म,
अशा पद्धतीची परिस्थिती आजसुद्धा त्या ठिकाणी होती. आणि आम्ही ज्यावेळेस या ठिकाणचे काही स्थानिक नागरिक आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली तर त्यांनी सांगितलं की हे वारंवार ह्या प्रकारे असंच होणार आहे जोपर्यंत या ठिकाणी ट्रेनची जी संख्या आहे ती वाढणार नाही आणि या ठिकाणी ट्रेन थांबणं गरजेचं आहे. आणि तो जो ऑफिसचा जो वेळ आहे सकाळी 8 ते 10चा, त्या कालावधीमध्ये या ठिकाणी ट्रेन जास्तीत जास्त थांबणं गरजेचं आहे, पण ती अपेक्षा कुठेही पूर्ण झालेली नाही आहे. काल पाहायला गेलं तर मुख्यमंत्र्यांनी आढावा घेतला, काही रुग्णाशी त्यांनी संपर्क केला, काही नातेवाईकांना ते भेटले, पण एवढं करूनही आज परिस्थिती तीच पाहायला मिळते.
हम्म, हम्म, हम्म.
तर नेमकं यावरनं काय आपण बोध घ्यायचा शुभम?
अगदीच खरं आहे, सरकारकडनं वेळोवेळी पर्याय उपाय काढले जात आहेत, पण ते पर्याय खऱ्या अर्थाने यशस्वी ठरणार का हे पाहणं गरजेचं ठरेल. आमचे प्रतिनिधी गणेश यांनी आपल्याला ही माहिती दिली आहे. गणेश, वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट घेत राहू. तुर्तास वेळ झालेली इथे थांबण्याची, तोपर्यंत पहाजागृत राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.